बीड तालुक्यातील मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्ग दरम्यान मोरगाव ग्रामपंचायत अंतर्गत जाधववाडी गेल्या 5 ते 7 वर्षापासून या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यामध्ये कमरा इतकं पाणी साचतं, यांच्या घरामध्ये पाणी जातं, शेती नष्ट होते. यांनी वारंवार संबंधित प्रकरणामध्ये औरंगाबादपर्यंत पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाहणी करण्यासाठी आमदार संदीप क्षीरसागर आले होते, पंकजाताई मुंडे आल्या होत्या. अधिकारी येतात, पाहणी करतात, फोटो सेशन करतात, मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना करत नाहीत. कारण नानीबाई जाधव शेतकरी जे आहेत त्यांनी स्वतः सांगितलं की दरवेळेस आम्ही दरवर्षी न्याय मागतो, आम्हाला काहीतरी उपाययोजना करा. मात्र अधिकारी या ठिकाणी येतात, केवळ फोटो सेशन करतात, मदत करू म्हणतात, मात्र नंतर डुंकून सुद्धा पाहत नाहीत. एकंदरीत जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करा म्हणून आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत. मग यावर्षी सुद्धा यांना न्याय मिळणार की दरवर्षीप्रमाणेच केवळ या ठिकाणी अधिकारी येणार, पंचनामे करणार आणि घेऊन जाणार, हा खरा प्रश्न आहे.